नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारा अशा प्रकारे असेल. आज एक द्रोणीय क्षेत्र विदर्भापासून पूर्व अरबी समुद्रापर्यंत कर्नाटक व गोवा किनारपट्टीलगत आहे. त्यामुळे आज उत्तर कोकण व उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामान असण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी उष्ण रात्र असण्याची शक्यता देखील आहे. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात येत्या 72 तासात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मेघगर्जना व विजांचा कडकडाट देखील होण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये मात्र पुढील 5 दिवस तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित वादळी वारा व पाऊस पडण्याची शक्यता आहे व त्यानंतर हवामान कोरडे राहील. त्यामुळे राज्याच्या संपूर्ण भागात काही जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. पुणे व आजूबाजूच्या परिसरातील हवामानाचा अंदाज अशा प्रकारे असेल. पुढील 2 दिवस आकाश अंशतः ढगाळ राहून मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे व रात्री उकाडा जाणवेल. त्यानंतर आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी व संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. वेदर अपडेटसाठी कृपया वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.